दहावी गणित भाग 2 पेपर मध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवायचे आहेत का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि अशा लोकांसाठीही ज्यांना भूमिती खूप अवघड जाते. ठीक आहे, तर मग स्ट्रॅटेजी वापरून गणित भाग 2 ला पैकीच्या पैकी गुण कसे मिळवायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. नमस्कार, स्वागत करते मी तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यांना पैकीच्या पैकी गुण तर मिळवायचे आहेतच, पण ज्यांना भूमिती अवघड जाते त्यांनी कोणत्या प्रकरणाचा अभ्यास करायचा तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईबही करा. जर तुम्हाला भूमिती अवघड जात असेल तर भूमितीमधील आपण प्रत्येक प्रकरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर आज जाऊया आता आपल्या मेन मुद्द्याकडे. आता भूमितीमध्ये मार्क्स पाडायचे असतील तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायला लागेल बघा, कोणत्या प्रकरणाचा अभ्यास जास्त करावा लागणार आहे ते बघूया. तर यामध्ये पहिल्या प्रकरणाचा विचार केला तर म्हणजे सगळ्यात जास्त मार्क कुठल्या प्रकरणाला आहेत तर वर्तुळ प्रकरणाला 12 गुण आहेत या ठिकाणी. ठीक आहे, त्यामुळं वर्तुळ प्रकरणातील जे महत्वाचे प्रमेय आहेत किंवा त्या प्रमेयावर आधारित असणारी जी गणित आहे ती तुम्हाला परफेक्ट करायची आहे. हे पहिलं प्रकरण झालं. ठीक आहे, दुसरं प्रकरण आहे आपलं समरूपता, जे की आपलं पहिलं प्रकरण आहे आणि ते तुम्हाला 10 गुणांसाठी विचारलेलं आहे. त्यामुळे हे सुद्धा प्रकरण तुम्हाला व्यवस्थितच करायचं आहे. त्या प्रकरणामधील सुद्धा प्रमेय जे आहेत ते व्यवस्थित करायचे आहेत. प्रमेय पाठ न करता समजून कसे घ्यायचे याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही बघू शकता, जेणेकरून तुम्हाला प्रमेय व्यवस्थित लक्षात राहून जाईल. बरोबर आहे. आता दुसरी गोष्ट, त्या प्रमेयावर आधारित जी गणित असतात ती गणितही तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायची आहेत, म्हणजे प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, त्यामुळे काय होईल, तुमचा समरूपता आणि वर्तुळ हे दोन प्रकरण पक्के होतील. ठीक आहे, आणि त्याचप्रमाणे तिसरं प्रकरण म्हणजेच महत्त्वमापन, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी 10 गुणांसाठी विचारलेलं आहे. त्यामुळं हे 10 गुणच्या 10 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. कधी, ज्यावेळी तुम्ही महत्त्वमापन मधली जी सूत्र आहेत ती व्यवस्थितरित्या समजून घेतली, पाठ केली तर तुम्हाला महत्त्वमापन हे प्रकरण सुद्धा अवघड जाणार नाही. पण आता महत्त्वमापन मध्ये शाब्दिक उदाहरणं येतात आणि शाब्दिक उदाहरणं समजल्याशिवाय तुम्हाला सोडवता येणार नाही. त्यामुळे गणित जेव्हा जेव्हा तुम्ही वाचाल ते व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच तो सोडवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता बघा दुसरी गोष्ट, पायथागोरस प्रमेय. पायथागोरस प्रमेय हे 7 मार्कांना विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे 7 गुणांना ते प्रकरण तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. आणि या प्रकरणामध्ये फक्त सराव संच किती आहेत, सराव संच फक्त 2 सराव संच आहेत. ठीक आहे, आणि प्रमेयही खूप कमी आहेत, त्यामुळं 7 पैकी 7 गुण तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. आता एकूण गुण किती झाले बघा, हे 10, 10, 20 आणि हे 30, 30 आणि 9 किती झाले, 39 गुण तर तुम्हाला या ठिकाणीच मिळालेले आहेत. ठीक आहे, आता 4 गुणांचे प्रश्न कुठल्या प्रकरणावर विचारले जातात? तर 4 गुणांचे प्रश्न समरूपता, पायथागोरस प्रमेय, वर्तुळ आणि महत्त्वमापन या प्रकरणावरती विचारले जातात. त्याचप्रमाणे जर कधी कधी भौमितिक रचना किंवा त्रिकोणमिती या प्रकरणावरही विचारले जातात. आता तुम्हाला अभ्यास कशाचा करायचा आहे तर बघा, एक तर सोडवलेली जी उदाहरणं आहेत पुस्तकातील ती सर्व उदाहरणं तुम्हाला सोडवून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे प्रमेय सर्व समजून घ्यायचे आहेत. आपण तेही बघणार आहे पुढे की कोणकोणते प्रमेय महत्वाचे आहेत. तिसरी गोष्ट, तुमचे जे संकीर्ण प्रश्नसंग्रह आहेत तेही तुम्हाला व्यवस्थितरित्या सोडवून घ्यायचे आहेत, कारण बऱ्यापैकी 4 मार्कांचे जे प्रश्न असतात किंवा 1 गुणांचे जे प्रश्न असतात ते तुम्हाला त्या संकीर्ण मधलेच विचारलेले असतात. आणि पाचवी गोष्ट, तुम्हाला पाठीमागील वर्षाच्या जेवढ्या पण प्रश्नपत्रिका आहेत तेवढ्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवून काढायच्या आहेत, जेणेकरून काय होतं की प्रश्न कोणत्या पद्धतीचे विचारले जातात हे तुम्हाला लक्षात येतं. आणि ते जर तुम्हाला हवे असेल तर त्याचेही व्हिडिओ आपण सेपरेटली म्हणजे प्रकरणावाईज आपण बनवलेले आहेत आणि त्याची लिंक खाली आपण डिस्क्रिप्शन मध्ये देत आहोत, ते तुम्ही एकदा बघून घ्या. ठीक आहे, आता प्रमेय कोणकोणते महत्वाचे प्रमेय आहेत तर बघा, समरूपतामधील प्रमाणाचे मूलभूत प्रमेय हे तुम्हाला पूर्ण लिहिण्यासाठी म्हणजे तुम्हाला एवढं स्टेटमेंट दिले जाईल की प्रमाणाचे मूलभूत प्रमेय लिहा. ठीक आहे, आता कृतीदर्शक प्रश्नामध्ये तर ते कृती असणारे प्रमेय तर विचारणारच आहेत तुम्हाला, पण महत्वाचे प्रमेयांचा विचार केला तर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आहे, कोन दुभाजकाचे प्रमेय आहे, त्याचप्रमाणे पायथागोरसचे प्रमेय आहे, वर्तुळमधील चक्रीय चौकोन हे प्रमेय आहे. बऱ्यापैकी हे 4 प्रमेय तुम्हाला वारंवार विचारले गेलेले आहेत, त्यामुळे हे 4 प्रमेय तर तुम्हाला परफेक्ट करायचेच आहेत. ठीक आहे, आणि जर तुम्हाला आपल्या 1 ते 7 या प्रकरणांचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्याचीही लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे, ते व्हिडिओ एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमचे सगळे प्रकरण परफेक्ट होतील आणि तुम्हाला पेपर अजिबात अवघड जाणार नाही. आणि काही अडचण असतील तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि तुमच्या काही अडचणी असतील तर मला नक्की विचारू शकता. हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.